नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, अंगणवाडीतील विद्यार्थ्यांना पोषण आहार पुरविण्याचे काम महिला बचत गटांना देण्याची मागणी. मित्रांनो, नेमकी अपडेट ही संपूर्ण काय आहे ती सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण अपडेट जाणून घेऊयात. चंद्रपूर जिल्ह्यात अंगणवाडीतील विद्यार्थ्यांना पोषण आहार पुरवठा करण्याचे कंत्राट पूर्वी महिला बचत गटांना देण्यात येत होते. मात्र यंदा पोषण आहार पुरवठा करण्याचे कंत्राट जिल्ह्याबाहेरील जस्ट नामक कंपनीला देण्यात आले आहे. यामुळे जिल्ह्यातील महिला बचत गटांना मिळणारे काम बंद झाले असून त्यामुळे बचत गटातील महिलांचे आर्थिक नुकसान होत असल्याने सदर कंत्राट महिला बचत गटांना देण्यात यावे या प्रमुख मागणीसाठी बचत गटांच्या महिलांनी आंदोलन सुरू केले आहे. जिल्ह्यात जवळपास पाचशेपेक्षा जास्त महिला बचत गट आहेत. या गटांच्या माध्यमातून जिल्ह्यातील पाच हजार महिलांना रोजगार मिळतो. यापैकी बऱ्याच महिला बचत गटांना अंगणवाडीतील विद्यार्थ्यांना पोषण आहार पुरवठा करण्याचा अनुभव आहे. त्याचप्रमाणे बचत गटांनी पोषण आहार तयार करण्यासाठी मशिनरीसुद्धा खरेदी केल्या असून पोषण आहार पुरवठ्याचे कंत्राट जस्ट कंपनीला दिल्यामुळे बचत गटांना मशिनरी खरेदीसाठी घेतलेल्या कर्जाची परतफेड करण्यात अडचणी येणार आहेत. जिल्ह्यातील महिला बचत गटांकडे गोदाम व वाहतूक व्यवस्था तसेच मनुष्यबळ असल्यामुळे त्या पुरवठ्याच्या कामाचा अनुभव देखील असल्याने स्थानिक महिलांना बेरोजगार बेरोजगार करून बाहेरील कंपनीला कंत्राट दिल्याने जिल्ह्यातील महिला पुरवठ्याचे कार्य करण्यास सक्षम असूनही त्यांना बेरोजगार करण्यात येत आहे. हा महिलांवर अन्याय असून या बचत गटांना सदर कामाचे कंत्राट देण्यात न आल्यास महिला बचत गटांच्या सदस्य उपोषणाला बसणार असल्याचा इशारा त्यांनी यावेळी दिला आहे. महिला बचत गट संघटनेने अंगणवाडीतील विद्यार्थ्यांना पोषण आहार पुरवठ्याचे कंत्राट देण्यासह तालुकानिहाय कंत्राट पुरवठा निविदा जारी करण्यात याव्यात. याचप्रमाणे जस्ट कंपनीला देण्यात आलेले काम महिला बचत गटांना देण्यात यावे अशा मागण्या करण्यात आल्या आहेत. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही अपडेट आहे ही सर्व समजलीच असेल. आणि आता अंगणवाडी सेविका, त्यानंतर आशा सेविकानंतर आता बचत गटातील जे काही महिला आहेत यांचेही आंदोलन आता सुरू झाले आहेत. नेमकी सरकार यांच्याबद्दल केव्हा विचार करणार याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक नवीन अपडेटेड बातमी आणि जी आर सोबत. तोपर्यंत धन्यवाद.